नमस्कार, मी तन्वी सुनील, न्यूज अनकटमध्ये आपलं स्वागत. पाहुयात पुण्यातील महत्त्वाच्या घडामोडी. मंचर शहरातील चावडी चौकात दर्ग्याखाली रस्त्यांचे काम सुरू असताना जुने बांधकाम ढासळल्याने गूढ भुयारासारखी रचना आढळून आली आहे. या भुयाराचा संबंध एखाद्या प्राचीन वास्तूसोबत असल्याची शक्यता असून याबाबत स्थानिक नागरिकांनी आणि संघटनांनी पुरातत्वीय तपासणी करण्याची मागणी केली आहे. पुणे महानगरपालिका निवडणुकीसाठी तयार करण्यात आलेल्या प्रारूप प्रभाग रचनेवरील सुनावणीला नागरिकांकडून अपेक्षित प्रतिसाद मिळाला नाही. एकूण 5922 हरकती दाखल झाल्या होत्या, मात्र त्यापैकी केवळ 828 हरकती धारकांनी सुनावणीसाठी हजेरी लावली. यामुळे या हरकतींमागे राजकारण असल्याचा संशय बळावला असून 15 सप्टेंबर हरकतींचा अहवाल सादर होणार आहे. राज्यातील 34 जिल्हा परिषद अध्यक्षपदांचे आरक्षण जाहीर झाले असून पुणे जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद यंदा खुल्या प्रवर्गासाठी राखीव असणार आहे. यामुळे इच्छुकांची संख्या वाढली असून राजकीय घडामोडींना वेग आलाय. मात्र गटगणांच्या आरक्षणाला उच्च न्यायालयात आव्हान देण्यात आल्याने अध्यक्षपदाचा तिढा कायम आहे. कोर्टाच्या निकालानंतर पुढील राजकीय दिशा स्पष्ट होईल. पुणे शहरात अंमली पदार्थांचे जाळे वाढत असतानाच आता हायड्रोपोनिक गांजा ही नवीन डोकेदुखी पोलिसांसाठी आव्हान ठरते. नुकताच पुणे विमानतळावर 13.72 कोटी रुपयांचा हा विशेष गांजा जप्त करण्यात आला असून हा गांजा माती आणि सूर्यप्रकाशाशिवाय फक्त पाण्यातील पोषक तत्वे आणि कृत्रिम दिव्यांच्या साहाय्याने उगवला जात असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. 1 किलो हायड्रोपोनिक गांजाची किंमत 2 ते 3 लाख रुपये असल्याचे कळतंय. पितृपंधरवड्यात भाज्यांना मागणी वाढून दर गगनाला भिडतायत. मात्र यंदा पावसाने उघडीप दिल्याने तसेच भाज्यांची आवक मोठ्या प्रमाणात झाल्याने भाज्यांचे दर कोसळलेत. पुणे मार्केट यार्डातील भेंडी, गवार, लाल भोपळा, कारली थेट आणि मेथी यांसारख्या नैवेद्यासाठी लागणाऱ्या भाज्यांची आवक चांगली झाली असून सर्व प्रकारच्या भाज्यांचे भाव 20 ते 30% घटल्याने ग्राहकांना दिलासा मिळणार आहे. पुण्यातील शिवणे परिसरातील नागरिकांना एक आनंदाची बातमी आहे. दांगट पाटील नगरच्या स्नेहा विहार सोसायटी ते डेक्कन जिमखानापर्यंत बस सेवा सुरू झाली आहे. यामुळे परिसरातील रहिवाशांना तसेच महिला आश्रम, SNDT college आणि गरवारे कॉलेजमधील विद्यार्थ्यांना मोठा दिलासा मिळालाय. राष्ट्रवादीचे युवा नेते अतुल दांगट यांनी PMPL कडे यांच्या सेवेची मागणी केल्यानंतर प्रशासनाने तात्काळ ही बस सेवा सुरू केली आहे. पुणे शहर आणि खडकवासला धरण पाणलोट क्षेत्रात झालेल्या अतिवृष्टीमुळे दरवर्षी पुराचा फटका बसणाऱ्या एकतानगर, विठ्ठलनगर, निंबजनगर येथील रहिवाशांना आता मोठा दिलासा मिळणार आहे. या भागातील इमारती आणि वस्त्यांचे पुरापासून संरक्षण करण्यासाठी पुणे महानगरपालिकेने पुढाकार घेतला असून वडगाव खुर्द ते राजाराम पूल या दरम्यान मुठा नदीच्या पुनर्जीवन प्रकल्पासाठी 369 कोटी रुपयांच्या प्रस्तावाला पूर्वगणना समितीने मंजुरी दिली आहे.
पंतप्रधानांच्या मातोश्रीबद्दल अपमानास्पद रील्स आणि सोशल मीडिया मेसेजेस मोठ्या प्रमाणात व्हायरल झाल्याने देशभरात भाजपकडून निषेध व्यक्त होतोय. पुणे शहरातही भारतीय जनता पक्ष महिला मोर्चातर्फे निषेध आंदोलन करण्यात आले. आज सकाळी 10:30 वाजता अलका चौकात महिला मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी या प्रकाराबाबत तीव्र निंदा करत घोषणा दिल्या. पुणे नगर रस्त्यावरील वाढत्या वाहतूक कोंडीवर उपाय म्हणून सुरक्षित यू-टर्न्स, पादचारी मार्ग, बॉटलनेक्स दूर करण्यासाठी प्रशासनाने पाऊल उचलले. येरवडा ते महालक्ष्मी लॉन्स तसेच खराडीपर्यंतच्या रस्त्याची पाहणी केल्यानंतर अतिरिक्त पोलीस आयुक्त मनोज पाटील यांनी यू-टर्न संदर्भात लवकर अंतिम आराखडा तयार केला जाईल अशी माहिती दिली. या बदलांमुळे नागरिकांना वाहतूक कोंडीच्या त्रासातून मोठी मदत मिळेल अशी अपेक्षा आहे. बारामती उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या कारवाईत ऑगस्ट महिन्यात 56 लाखांचा दंड वसूल करण्यात आलाय. वाहतूक सुरक्षा विषयक नियमांच्या उल्लंघनाप्रकरणी 799 वाहनांवर केलेल्या कारवाईत 1504 विविध गुन्हे दाखल करण्यात आले. या बातमीसह इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.